पहिलं रोज चार दात कारोड पहिलं रोज चार दात कारोड मांडीवरची पुऱ्या मापाची पहिलं बावीस ते लिटर एकदम वस्तू एकदम टॉपची वस्तू एकदम टॉपची वस्तू पहिलं रु बासच्या दातात चार दात पहिलं दूध छामता बावीस ते पंचवीस लिटरची वासराची एकदम टॉप चा हत्यार एकदम टॉपची वस्तू एकदम टॉपची वस्तू एकदम टॉप ची वस्तू एकदम टॉपची वस्तू एकदम मोठ्या मापाची कालोट पाटील डेअरी फार्म विक्रीसाठी उपलब्ध झालेली एकदम टॉपची वस्तू आता चार दात पहिलो वसरू दहा बारा दिवसाची कच्ची कालोड एकदम टॉपची डोक्याला अगदी कालोट शाप हातीचं माप पिओ टॉपचं साडेपा एक नंबर कालोड मध्ये एक नंबर काढूड एकदम मोठ्या मापाची कालोड साडेपाच फूट हाईट कालोडीची एकदम टॉपचं वस्तू मध्ये एकच नंबर काढू साडा मध्ये ते दस नंबर काढूड एकदम टॉपची वस्तू वाडांग सरळ एकदम टॉपची वस्तू एकदम टॉपची वस्तू दहा ते बारा दिवस बाकी एकदम टॉपची वस्तू एकदम नापकळा वस्तू पॅचची वासरी जाडजुड वासरू एकदम जाडजुड वासरू एकदम जुड वासरू एकदम जाडजुड वासरू एकदम टॉपची